अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
मालवण वायरी भूतनाथ मोरेश्वरवाडी येथील विक्रम गोपाळ तोडणकर यांच्या राहत्या घरास रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास आग लागली. या आगीत घरासह आगीत सर्व साहित्य, रोख रक्कम जळून खाक झाली. या तोडणकर यांचे सुमारे 3.5 लाख रुपयांचं नुकसान झालं. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. सुदैवानं घरात कोणी नसल्यानं मोठी दुर्घटना टळली. मालवण तालुक्यातील वायरी भूतनाथ येथील मोरेश्वरवाडी येथे विक्रम तोडणकर यांचं राहतं घर आहे. तोडणकर यांचा मासेमारीचा व्यवसाय असल्यानं ते रात्री 12 वाजण्याच्या सुमारास घरास कुलूप लावून व्यवसायासाठी सहकाऱ्यांकडे गेले. तर तळाशील येथील होडी दुर्घटनेत बेपत्ता असलेल्या किशोर चोडणेकर यांच्या घराकडे घरातील नातेवाईक गेले होते. त्यामुळे घरात कोणी नव्हतं. यात रात्री 12:30 वाजण्याच्या दरम्यान घरास अचानक आग लागली. आगीचा लोळ पसरल्याचं दिसताच स्थानिक ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. मात्र आगीच्या भडक्यामुळे आगीवरती नियंत्रण मिळवणं कठीण बनलं. या संपूर्ण घर जळून खाक झालं. या आगीत LED TV, लाकडी कपाट, फॅन, शेगडी, रोख 23,700 रुपये, इतर कागदपत्र व गृहोपयोगी साहित्य जळून खाक झालं. या घटनेची माहिती मिळताच आज सकाळी माजी जिल्हा परिषद सदस्य हरी खोबरेकर, सरपंच भगवान लुडबे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, तलाठी वसंत राठोड यांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केला. आगीत तोडणकर यांचं सुमारे 3.5 लाख रुपयांचं नुकसान झालं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.